गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात आणि बरेच बरेच बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय ब्लॉगमध्ये, है ना?
आणि खूप दिवसांनी ब्लॉग शूट केलाय हा. गणपतीच्या विसर्जन नंतर डायरेक्ट आज ब्लॉग शूट करतोय. ह्याचं कारण असं आहे की बरेच दिवस मध्ये गॅप पडला होता. ग्रहण नंतर बरेच मला थोडे प्रॉब्लेम स्टार्ट झाले. आता एंट्री केली आहे थर्ड ट्रायमेस्टर.
झोप नाही येत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. थर्ड ट्रायमेस्टर स्टार्ट झाल्यामुळे खूप जरा जास्तच त्रास होतोय.
खूप जास्त. तुम्ही माझे डोळे बघू शकता, black Dark circles एवढे झालेत की उतरलाय आणि बेबी बम्प, मग त्याच्यामुळे बॅक पेन आणि सगळ्याच गोष्टी.
Dark circles. चेहरा पण पूर्ण उतरलाय. त्यात मला सुट्टी नाही.
आणि त्यात ह्याला सुट्टी नाही, ह्याचा खूप जास्त वर्कलोड आहे.
खूप जास्त चिडचिड व्हायला लागली हिची, कारण का रात्री माझ्या कॉल्सच्या आवाजामुळे, माझी नाईट शिफ्ट असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सो ना कॉल्सच्या आवाजामुळे हिची झोप मोड होते, मग ही चिडचिड करते माझ्यामुळे.
नाही, माझी झोप मोड अशी नाही ॲक्च्युली.
आवाजामुळे.
बेबी आहे ना तो, ह्याचा आवाज ऐकून ना नुसतं उड्या मारतो.
उड्या मारत असतो.
नुसतं उड्या. आणि मला एवढी झोप असते ना, लिटरली माझे डोळे जड होतात, पण मला झोपायलाच मिळत नाही, कारण ते मुवमेंट्स आणि ते 5-5 वाजेपर्यंत कंटिन्यू असतात.
आणि म्हणूनच आज विकेंड आहे, तर हिला मी म्हणालो, चल आपण थोडंसं गावाला जाऊया, तुला थोडंसं रिफ्रेश वाटेल.
चल आपण थोडंसं गावाला जाऊया.
आणि गावाला सुद्धा जाऊया आणि त्याचबरोबर मंडेला आपले देव आहेत, आणि देवांजवळ आपल्याला जायचं आहे, तर मग देवांजवळ तुम्हाला मजाही दाखवता येईल आम्हाला की आमचं कुटुंब किती मोठं आहे आणि त्याचबरोबर आमच्या कुटुंबामध्ये आम्ही काय काय मजा करतो देव बसवायच्या दिवशी. आणि खंडेराय येलकोट येलकोट जय मल्हार जे आमचे कुलदैवत आहेत, अशी गंमत असते आमच्या घरी याच्या दिवशी, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही देव बसवतो. सो तेही तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आता आम्ही चाललो आहे alibaugला, आमच्या गावाला. alibaugला काय मजा असते तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि आज थोडंसं क्लायमेट चेंज म्हणून बायकोला नेतो alibaugला.
आणि गावी जाऊन पण आम्ही मंडेला रिटर्न आहोत संध्याकाळी.
संध्याकाळी.
3 दिवस आम्ही स्टे, सो 3 दिवस आम्ही घरीच नाही, बाहेर पण यंदा फिरणार आहोत, कारण घरात बसून बसून ऑलरेडी मी खूप फेडअप झाली आहे.
फिरणार आहोत. आणि तिकडे पण जाऊन हिला घरात बसायला झालं तर मग ती अजून चिडचिड करते. सो it's better की आपण तिकडे जाऊया.
येस, सो चला, बरंच काय काय बोलायचंय तुम्हाला.
सो चला आता तुम्ही पण आमच्यासोबत alibaugला.
आम्ही आलोय आता खाली आणि आता गाडीमध्ये सामान लोड करतोय. मोठी बॅग घेतली आहे यावेळेस, कारण साडी, ज्वेलरी बरंच काही काही आहे. 3 दिवसाचे कपडे, जास्त याचेच कपडे असतात. 4 टी शर्ट, 4 ट्रॅक, 4 हाफ <laughs> हाफ पॅन्ट, सगळं ह्याचंच असतं.
सगळ्या तयारीत जातो मी, सगळ्या तयारीत.
हां, कधी कधी तर हा पण घेतो, काय आयर्न मशीन, ते पण घेतो कधी कधी. ह्याचे जेवढे नखरे आहे त्याच्या बेबीचं कसं होणार आहे काय माहिती.
गाडी साफ करून आणली आहे, गाडी सर्व्हिस करून आणली तुझ्यासाठी, खड्डे लागायला नको म्हणून.
हां, लास्ट टाइम सॅटर्डे संडे गावाला गेलेला तेव्हा जरा जास्तच खराब झालेली, मच्छीचा वास, एवढी मच्छी आणलेली गावावरून.
नाही, आता सर्व्हिस करून आणली ना, आता खड्डे नाही लागणार, आता खड्डे नाही लागणार.
आता खड्डे नाही लागणार, आता एकदम न्यू वाटते गाडी.
न्यूच आहे,
न्यूच आहे, <laughs> मी कुठं बोलली जुनी, न्यूच आहे.
न्यू वाटते काय, न्यूच आहे.
आमच्या महाशाहीने गाडी बघा कशी जपून ठेवली आहे, पण एकदम केअर.
जेवढा तुझ्यावर जीव आहे तेवढाच गाडीवरती जीव आहे. आणि हे तुझा
हा, हे पिलोज पण घेतलेत कारण ह्याच्याशिवाय मला झोप काय लागत नाही. हे माझा आधारस्तंभ आहे.
बूट स्पेस खूप मोठा आहे, सगळं सामान झालं, तू पण जाशील गाडीत.
<laughs> गाडी खरंच खूप छान वाटते यार, खरंच सर्व्हिस छान केली आहे यावेळेस.
चला या.
चलो जाऊया आपण.
गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ.
मोरया.
वाटेतच आम्हाला हनुमानजीचं मंदिर खाली दिसला. शनिवार आहे तर विचार केला हनुमान मारुतीला पाया पडून जाऊया. ये लवकर ये. हर्षाला गेले इकडे तेल आणायला. जय बजरंगबली.
पाया पडून झालं, आता जातो परत.
त्याने शूट नाही करून दिलं आपल्याला.
शूट नाही करून दिलं जास्त, तो ओरडायला लागले.
हनुमानाचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय परत गावी. आणि रश नव्हती म्हणून ह्याला म्हटलं गाडी थांबव पटकन, रश नाहीये. म्हणजे शनिवार पण आहे आणि दर शनिवारी कुणाल जातो.
शनिवार पण आहे.
मला जायला हल्ली जमत नाही, नाही तर मी पण जाते. त्याला म्हटलं चल रश पण नाहीये, पटकन जाऊन दर्शन करूया आणि मग आपण गावी जाऊया.
छान दर्शन भेटलं.
छान दर्शन भेटलं.
क्लायमेट पण खूप छान झालंय.
क्लायमेट पण खूप छान. आणि आता अचानक पाऊस, अचानक ऊन, काहीच समजत नाहीये काय होतंय. त्याच्यामुळे खूप तब्येत खराब होते ना, खूप फीवर, व्हायरल, हे ते, खोकला, सर्दी, खूप जास्त.
आता 2 दिवस गावाला जाऊन फक्त आराम आणि आराम कर बस.
फक्त आराम. आणि मी तर सुखाने झोपणार आहे 2 दिवस, एकदम मस्त पैकी.
एकदम मस्त झोप तुला. सॅटर्डे संडे पूर्ण वसूल कर.
म्हणजे
मंडेला मग आपण देवांकडे जाऊया. मस्त म्हणजे तुला मी फिरायला नेईन बीच वरती, बीचवर वगैरे तुला फिरायला नेईन.
हा बीचवर न्यायचंच आहे यावेळेस.
नेणार बाबा, नेणार तुला.
आणि आपला आवडता बीच कुठला?
वर्सोली, वर्सोली बीचला पण नेईन तुला.
वर्सोली. वर्सोली बीचला
आणि लग्न आपलं ठरल्या ठरल्या ज्या हॉटेलला आपण जेवायला जातो तिकडे पण आपण जेवायला जाऊ एक दिवशी लंचला.
हा तिकडे पण. आणि आम्ही जेव्हा जेव्हा वर्सोली बीचला, म्हणजे मी मुंबईवरून यायची ऑफिसच्या नावाखाली ह्याला भेटायसाठी मुंबईवरून यायचे.
हा हा, मला भेटायसाठी. तेव्हा मी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावाला असायचो.
नाही, मे महिन्याचं नव्हतं तेव्हा, डिसेंबर होतं.
अच्छा, डिसेंबर मध्ये का?
डिसेंबर, क्रिसमस.
हा राईट, मला क्रिसमसची सुट्टी असते.
हो, क्रिसमसच्या वेळेस कुणाल गावाला असायचा आणि मी मालदार किंवा PNP पकडून <laughs> डायरेक्ट मांडवा.
आता ही यायची बोटीनी आणि परत सकाळी भेटून मला परत संध्याकाळी परत घरी जायची ती.
हो, डायरेक्ट पनवेल, पनवेल डेपो आणि पनवेल स्टेशन वरून मम्मी याला बोलायची, हा फायनली मी पोचले घरी.
आता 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 मस्त आहे की तू आराम कर 2 दिवस. आता तुला माझे कॉल्स पण नाही डिस्टर्ब करायला, काहीच नाही. पण कॉल्सचा एक फायदा आहे, तुला सांगू काय
काय फायदा आहे? काय फायदा आहे?
फायदा आहे? आता माझे कॉल्स इंग्लिशमध्ये असतात, बरोबर?
हा, French, हा US ॲक्सेंट्स असतात.
US accent, US accent मध्ये असतात, राईट?
हा हा.
तर US accent तू विचार करतो, बाबू पण तुझ्या पोटामध्ये असल्यामुळे माझा US accent ऐकतोय, मग बाहेर आल्यावर तो पण इंग्लिश बोलेल ना.
Excuse me, for very kind information, आता तो तुमचं voice, he can feel your voice, he can recognise your voice, which language you are speaking, Hindi, Marathi, French, US, doesn't matter.
What? So that is the reason ना. I understand, but at least त्याला समजेल तरी की बाबा काय चालू आहे, कुठल्या भाषेमध्ये बोलतोय. आणि बाहेर आल्यावर पण मी त्याच्यासोबत बाय डिफॉल्ट इंग्लिश बोलणारच नाही. मराठी तू शिकाव, इंग्लिश मी शिकवेन.
<laughs> असं काय नाही, दोन्ही लँग्वेज आपण यूज करायचे.
नाही, मराठी तर शिकवायचंच, कारण मराठी आपली मातृभाषा आहे.
हा, येस,
आणि इंग्लिश शिकवायचं because इंग्लिशला इंग्लिश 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 आहे.
इंग्लिश इंग्लिश आणि म्हणजे थोडाफार आपण एज्युकेटेड आहोत, सो त्याला पण थोडंसं ब्रशअप केलं पाहिजे.
ब्रशअप केलंच पाहिजे.
<laughs>
आणि ट्युशनला तर मी मुळीच कधीच पाठवणार नाही. हे पुढच्या गोष्टी आहेत, त्या आपण नंतर बोलूया.
हा, येस.
<laughs>
इंग्लिश एवढं US accent वाला पप्पा असताना.
कशाला? आणि मी इंग्लिशमध्येच बोलेल बाय काही होऊन दे, काही होऊन दे, कुठल्या छोट्या गोष्टी सुद्धा तू मराठीमध्ये शिकवत जा.
कशाला?
आपल्या घरचे सगळे आई पप्पा सगळे मराठीमध्ये शिकवतील.
हो, दोन्ही लँग्वेज.
हिंदीमध्ये मध्ये शिकवायला सांगूया आपण द्रोणला वगैरे तुझ्या भावांना
<laughs> आणि हो, खूप बेबी शॉवरची तयारी.
ना. बेबी शॉवरची तयारी झाली आमची फायनली.
आणि ऍक्च्युली तुम्हाला आम्ही बोललो ना की बेबी शॉवरची तयारी आम्हाला करायची, आम्ही दाखवू. पण झालंय ना की आता सगळ्या गोष्टी ऑनलाईन आहेत.
हा,
सगळ्या गोष्टीचे वेगवेगळे इंस्टाग्राम अकाउंट म्हणजे अकाउंट्स आहेत. जसं बेबी शॉवर रुखवत झालं, ते वाडी झाली, आमच्याकडे वाडी बोलतात जे फ्लोरल ज्वेलरीज असतात ते, वाडी झाली. आणि त्या सगळ्या गोष्टीचं व्लॉग हे कसं करणार, because त्या सगळ्या गोष्टी आम्ही ऑनलाईन बुक केल्या.
पण तुम्हाला बेबी शॉवरचा ब्लॉग बघायला खूप मजा येणार आहे, कारण का आम्ही ब्लाऊज तर आहेच,
आणि खूप मजा येणार आहे. आणि ब्लाऊज पण मी स्टिच केलं, पण मी तो मुद्दामून रिव्हील नाही केलाय.
आता नाही रिव्हील करू.
रिव्हील करणार आहे मी, पण एवढ्यात नाही रिव्हील करणार.
माझ्या बायकोची अशी इच्छा होती बेबी शॉवरचं जे काय सगळं करू ना आपण, ते सगळं टॉप डिझायनर असेल तिच्या ब्लाऊजसाठी, तिच्यासाठी टॉप मेकअपवाली असेल आणि टॉप मेहंदीवाली असेल आणि टॉप हॉल असेल, टॉप ऑर्गनायझेशन असेल, सगळं टॉप केलंय बायकोसाठी.
हा, मेहंदीवाली तर माझ्याशी लग्नात,
तुझी सगळी इच्छा पूर्ण केली. मेहंदीवाली सोड, लग्नातली असेल ती पण चांगलीच होती, पण तुझी मेकअप आर्टिस्ट मेकअप आर्टिस्ट
हा, तिने ते वर्ल्ड ऑफ मायराला काढलेलं. मेकअप आर्टिस्ट पण चांगली. आणि मेकअप आर्टिस्ट वगैरे मला ॲक्च्युली ते ब्लाऊज स्टिच ज्यांनी माझं केलं आहे ना, आरी वर्क इन the sense, ती कुणालची बाय डिफॉल्ट कुणालच्या मम्मीची म्हणजे तिकडची रिलेटिव्ह निघाली, थळ गावातले अलिबाग साईडचे.
रिलेटिव्ह निघाली. येस,
आणि त्यांचीच कास्ट आहे, चौकशी माहीच आहे.
आमचे जात
आणि मी तर त्यांचं इंस्टाग्राम हँडल बघून गेले होते, इंस्टाग्राम अकाउंट बघून गेले होते, बट तिकडे गेल्यानंतर चांगली ओळखच निघाली आमची. आणि आम्ही असं झालं की ब्लाऊज त्यांनी आम्हाला दाखवलाय व्हिडिओ कॉलवर आणि एवढा छान त्यांनी आरीवर्क केलंय ना, सो लिटरली मला म्हणजे मी आणि मला पण नव्हतं नॉलेज, मी तर फर्स्ट टाइमच आरीवर्क केला एवढा हेवी, कारण because मी लग्नात पण एवढं हेवी केलं नव्हतं.
लिटरली मला म्हणजे या गोष्टीमध्ये नॉलेज नसून पण मला एवढं आवडलं ना ती.
आणि खूप छान स्टिच केलं आहे. आणि बेबी शॉवरची तयारी आमची ऑलमोस्ट सगळी झालेली आहे. क्लायमेट एवढा छान झाला ना आता गावी पोचल्या पोचल्या. आता आम्ही आहोत पेझारी, पण बम्प्स
ऊन पण आहे, पाऊस पण आहे, पण खड्डे खड्डे वाचून वाचून माझं डोकं खराब व्हायला लागलं, एवढे खड्डे आहेत
पूर्ण GSW पासून जे खड्डे आहेत ते पूर्ण पोयनाडपर्यंत.
पूर्ण अलिबाग पर्यंत. कारण का लास्ट वीक मी आलेलो ना, एवढे खड्डे आहेत ना, अतिरेक खड्डे आहेत, म्हणजे किती एक वाचवलं असं दुसऱ्यामध्ये गाडी घुसते असं आहे. आणि त्यात तू प्रेग्नेंट,
आणि त्यासाठी आम्हाला म्हणून आम्ही खूप स्लो स्लो चाललोय, because या कंडिशन मध्ये एक एक तास, अर्धा अर्धा तास आपण घेतोय ना.
एकदम स्लो, आम्हाला काहीच घाई नाही. पोयनाड पोहोचायला मला 1.5 तास लागला आहे की मी 1.5 तासामध्ये अलिबागला पोहोचायचो पहिले.
खूप जास्त खड्डे आहेत आणि कुठे गाडी थांबवायची पण इच्छा नाही.
आणि थांबवायला पण इच्छा नाही, एवढे खड्डे आहेत ना, कुठेच थांबवायची इच्छा नाही.
त्यात
त्यामुळे जर हा व्लॉग मध्ये आम्ही जास्त तुम्हाला काय दाखवता नाही आलो, पण बाय डिफॉल्ट आम्ही तुम्हाला उद्या फॉर शुअर अलिबागचे आमचे काही काही सुंदर सुंदर गोष्टी आहेत ते तुम्हाला नक्की स्पॉट्स आहेत ते तुम्हाला दाखवता येईल नक्की.
स्पॉट्स आहेत
कारण का उद्या आम्ही ठरवलंय, खड्डेच खड्डे आहेत.
जे स्पॉट्स मला पण माहिती आहे. बघा परत बम्प्स.
गाडी थोडीशी पुढे गेली की परत थांबायला लागते, पुढे पुढे गेली की थांबायला लागते. सो उद्या आम्ही मच्छीपासून बीचपासून आम्ही तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. तर बघूया आता.
उद्या रील पण शूट करणार आहोत.
रील शूट करायची आहे मला.
सुंदरी सुंदरी
सुंदरी सुंदरी असं घर काय हाय, तुझं नाव काय हाय ग.
एवढे खड्डे आहेत ना यार, मला तर लिटरली असं त्रास व्हायला लागलं.
थोडंसं फक्त
त्यासाठी पिलो वगैरे घेऊन फुल प्रोटेक्शन मध्ये बसली मी.
<laughs> ते पहिलं पण पाहिलं, ते पण काढतो पाठी डिक्कीमध्ये.
नको नको, ते झोपता ना आता. कुणालने कॉफी आणले
मस्त थंड थंड क्लायमेट झालंय, त्यात कॉफी.
कारण मला वडापाव खूप खायची इच्छा असते, पण
तेलकट नको खाऊस.
यावेळेस इच्छाच नाही.
बघू बाहेरचं क्लायमेट दाखवतो सर्वांना. आम्ही थांबलोय तीन विरेला आणि एकदम मस्त क्लायमेट झालाय.
क्लायमेट मध्येच ऊन येतोय, मध्येच सावली येते. माझे डोळे जरासे टवटवीत नाही.
फ्रेश वाटतंय बाहेरचं सगळं हिरवळ बघून ना.
मला प्रेग्नेंट राहिल्यापासून मला नेचरचीच क्रेविंग येते, ओनली नेचर. <laughs> म्हणून मला वाटतं मी फक्त नेचरचे व्हेजिटेबल्सच खाते, व्हेजच खाते.
व्हेजच खाते नुसती, नॉनव्हेज काय खातच नाहीस. धरण भरलंय, दाखवायला जमतं का बघतो, ट्राय करतो. नाही, इथून सगळे रस्ते बंद केलेत. पावसाळ्यामध्ये हे धरण पूर्ण भरून जातं एकदम पाण्याने. कॉफी पिऊन कुठे जायचं तुला? घरी
अलिबागला जाऊया, थोडे दोन दोन गोष्टी घ्यायची मध्ये.
शॉपिंग करायचे? ठीक आहे.
स्कार्फ घ्यायचा आहे आणि थोडा फेसवॉश
हे आहे तीनवीरा धरण. पावसात पूर्ण भरून जातं याच्यामध्ये पाणी. आणि तुम्ही बघू शकता आमच्या अलिबागची सुंदरता किती सुंदर वाटतंय. लोक इथे, काही जण इथे टुरिस्ट लोक पिकनिक स्पॉट म्हणून सुद्धा येतात इकडे. पण आता I guess पावसाळ्यामुळे भरल्यामुळे बंद असेल. अलिबागमध्ये, आमच्या अलिबागमध्ये पण एवढा मोठा ट्रेंड्स आहे. जाऊया आता हर्षालीला स्कार्फ घ्यायसाठी. स्कार्फच घ्यायचं की अजून पण काय घ्यायचंय?
नाही नाही, स्कार्फ.
ठीक आहे चल. ते शॉपिंगसाठी आपल्या इकडची जागा सोडून इथे कशाला शॉपिंग करायचं? स्कार्फ जास्त कलेक्शन नाही आहे, थोडंफारच आहे. थांब मी का उचलतो, तू नको वाकूस. तुला कुठला हवा तो सांग.
त्यापेक्षा हा चांगला.
हा चांगला वाटतं, हा घेऊया.
हा घेऊया.
हां.
जास्त नको बघत बसायला ना.
जास्त बघ, जेवढं बघशील तेवढं तू कन्फ्यूज होशील.
पण त्यात बघायचं काय, स्कार्फ.
स्कार्फच तर आहे. घे दे, वाकू नकोस, मी ठेवतो.
बिल करू मी?
कर जा इकडे. आपण छान आहे, पण कोणीतरी यूज करून ठेवलाय.
स्टोल. नाही नाही, यूज नाही.
नो घेऊ तो, नो घेऊ, आज घे. बोललो तर ना, एकावर नाही थांबणार, काहीतरी दिसल्यावर घेणारच.
नाही, नेल पेंट्स.
नेल पेंटच नेल पेंट आहेत कलेक्शन.
ॲक्च्युली माझ्याकडे एवढे नेल पेंट्स होते ना लग्नाआधी, ते सगळे आता मला थ्रो करायचे आहेत आणि मला परत नवीन कलेक्शन पाहिजे.
ठीक आहे, सगळे घ्यायचे काय?
<laughs> एवढे आहेत माझ्याकडे घरी, है ना?
एवढे आहेत. छान आहे कलर.
कितीला आहे हे? 29.
का तीन नेल पेंट?
तीन नेल पेंट्स.
एकच घेणार होतीस, तीन.
मला नेल पेंटच्या बाबतीत
तुला अजून पाहिजे अजून घे, त्याच्याबद्दल काय नाही.
आता दुसरी बघ, दुसरं ब्राऊन कलर यार लॅक्मे.
ठीक आहे, आता कुठे जायचं आहे? मेडिकल वेलनेस आहे आपल्या alibaugमध्ये, वेलनेस पण ओपन झालं आहे. फेस वॉश
आणि बॉडी वॉश वगैरे.
ठीक आहे. गाडी मस्त आहे की साईडला पार्क केली आहे.
गाडीची अवस्था बघा,
अवस्था मस्त आहे की धुवून आणलेली, सकाळी दाखवलेली.
Red red.
हे सगळं लाल लाल डाग उठलेत.
आता आपण 17 घेऊ, त्याच्यामध्ये झूम केल्यावर क्लिअर दिसेल.
हे बाबा, माझा 15 प्रो पण कमी नाही, फक्त थोडासा मेगापिक्सलचा फरक आहे, बाकी सगळं सेम आहे, काहीच फरक नाही. प्रोसेसरमध्ये थोडासा चेंजेस आहेत, दुसरा काही नाही. वेलनेसमध्ये पण हिला शॉपिंग करायची आहे. घेतला?
हा घेतलं, फक्त हे घेऊ दे शॉवर जेल, नाही तर मग बॉडी वॉश.
वेलनेस खूप मोठा आहे इकडचा.
मोठी साबण आले पण.
घेतला फेस वॉश प्लिक्स?
ते घेऊन ठेवलं.
ठीक आहे.
ते इथे शॅम्पू आहे म्हणजे शॉवर जेल छोटा घेतला.
शॉवर जेल घे, तुला हवा तो. छोटाच घे ना, आपल्या घरी आहे ना ऑलरेडी डवचा.
हाच घेते.
येस.
डवचा नाही येते.
नाही, आपल्या घरी आहे ना डवचा.
हा चालेल.
1-2 दिवसासाठी घ्या हा.
हा इथेच ठेवून दे.
ठीक आहे, बस.
संपलेलं कधीपासून घ्यायचं होतं पण पनवेलला
चला चला, अजून काय घ्यायचं तर सांग बाबा. घरी घरी नंतर जाऊया, आधी शॉपिंग करून घे तुझी.
खाऊ.
खाऊ घे. आमची गाडी केली आम्ही पार्क, आता चाललोय घरी. घरासाठी थोडीशी आम्हाला चालत जावं लागतं, कारण की आमच्या घराजवळ पार्किंग नाही आहे. आईला बोललो थोडं सामान घ्यायसाठी ये खाली. हा बॅग आवाज करते. आमच्या घराजवळ सगळा सायलेंट झोन आहे एकदम. सगळ्यांचे मोठे मोठे बंगले आणि एकदम शांतता. हे आमचं घर. आई, गाडी का अशी समोर लावली तू? आपल्या साईडला लावायची ना. चला जाऊया आता घरात. पहिलं गेट लावतो मी, चल.
तर असं करा ना.
फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलोय आणि फ्रेश वगैरे झालो, मध्ये शॉपिंग पण झाली.
घरी आलोय आणि फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतला आणि खूप बरं वाटतंय आता.
आता बरं वाटतं ना?
बरं वाटतंय.
हवेशीर मोकळा मोकळा वाटतंय.
आम्ही कुठेतरी जाणार होतो पण हा खूप कंटाळा करतो.
टायर्ड झालो खड्ड्यामुळे, गाडी चालून चालून कंटाळा आला. बट उद्या जाऊ आम्ही, पूर्ण दिवसभर फिरणार आहोत.
आम्ही जाणार होतो अलिबाग बीचवर असंच फेरी मारायला, पण हा बोलतोय की नको.
नाही, उद्या जाऊ आपण फिरायला कुठेतरी, don't worry.
नाही जायचं. Actually आम्हाला जायचं होतं चौलला राहायसाठी, म्हणजे आमच्या मुख्य गावी. पण असं आहे की पाऊसमध्ये कधी पण पडतो आणि तिकडे लाईट वगैरे जातात. सो म्हणून म्हटलं रिक्स नाही घेतली, चिडचिड होते.
त्यामुळे आम्ही रिस्क नाही घेतली. लाईट गेलं तर चिडचिड होते.
सो म्हणून इथे झालो आणि आजचा व्लॉग एवढाच होता.
भेटूया आता. इथेच एंड करतोय.
आम्ही गावी आलोय.
आम्ही गावी आलोय.
<laughs>
उद्या खरी मजा आहे. सो नेक्स्ट ब्लॉग बघायला तुम्ही विसरू नका
येस, आणि आजचा व्लॉगमध्ये एवढंच होतं. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
So bye everyone.
Bye everyone.